जळगावातील दादावाडी परिसरात तीन चोरट्यांनी कारमध्ये असलेली 1,20,000ची रोकड असलेली बॅग पळवून नेली. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांनी अवघ्या 2 तासांमध्ये सिनेस्टाईलने पाठलाग करून तीन जणांना मुद्देमालासह ताब्यात घेतले. गुजरात येथील व्यापारी हे भुसावळ या ठिकाणी जात होते. जळगाव येथील दादावाडीतील पेट्रोल पंपाजवळ असलेल्या IDBI बँकच्या ATM समोर थांबले असता तेवढ्यात तीन जण मोटारसायकलवर आले. यावेळेस दुसऱ्याने कारमध्ये असलेली बॅग, ज्यामध्ये 1,20,000 रुपये होते, ती घेऊन भुसावळच्या दिशेने पसार झाला. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली लोकेशन शोधून पोलीस वाहन चालक महेश सूर्यवंशी यांनी अतिवेगाने वाहन चालवून त्यांना भुसावळ येथे शेतात पळून जात असताना पाठलाग केला. LCB team यांनी संशयित आरोपी जितेंद्र रामलाल चव्हाण, राजेंद्र मधुकर जाधव, बंडू जेता राठोड या तिघांना अटक केली. त्यांच्याकडून दोन मोटारसायकल व 1,20,000 रुपयांची रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. Zaki Ahmad, Khandesh time news, Jalgaon.
आज सकाळी दादावाडी हा परिसरात जळगावमध्ये एका माणसं आहे हरेनबाई रावल, वय 49 आहे. हा सुरतचा राहणाऱ्या माणसं इकडे काय कामानिमित्त इकडे आले होते आणि त्या माणसाने तर गाडी उभा होता. अचानकपणे एक माणसं येऊन चक्कर येते असं बहाणा सांगितलं. त्यांच्या लक्ष तिथं गेल्यानंतर दुसऱ्या साईडनं दुसरा माणसं डोर ओपन करून त्या गाडीमधलं बॅग होत्या, बॅगमध्ये काही पैसे होते, ते बॅग हिसकून घेऊन ते पळून गेले होते. त्या बॅगमध्ये 1,20,000 रुपयाचे पैसे होते. ही माहिती पोलिसांना भेटल्याबरोबर LCB स्टाफला देखील त्याला माहिती दिलं आणि ती माहिती आधारित म्हणजे टेक्निकल आणि आणखीन गोपनीय माहिती आधारित ही आरोपी मुक्ताईनगरच्या दिशेनं पळून जाते अशा माहिती पडल्यावर इकडचं LCBचं टीम फोर व्हीलरवरून त्यांना पाठलाग केला आणि भुसावळनंतर हायवेमधून त्यांना पकडण्यात आलेलं आहे. तिन्ही आरोपींना अटक करण्यात आला. तीन आरोपींचं नाव आहे जितेंद्र चव्हाण, वय 32 वर्ष, बंडू राठोड आणि तिसऱ्या आरोपींचं नाव आहे रवींद्र जाधव. अशा तीन आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडनं जे गेले होते 1,20,000 रुपये पूर्ण पैसा त्यांच्याकडनं जप्त करण्यात आलेला आहे.
आरोपी कुठले सर?
तिन्ही आरोपी राहणारे मुक्ताईनगर तालुकाचा आहे.